नागपूर जिल्ह्यातील रामटेक, पारशिवनी, मौदा तालुक्यातील येणाऱ्या परिसरात धान पिकाची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना भात रोवणीसाठी धरणाचे पाणी सोडवण्यात यावे अशी मागणी रामटेक लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार प्रकाश जाधव यांनी उपविभागीय अधिकारी रामटेक यांना निवेदनाद्वारे केली आहे. रामटेक, पारशिवनी या तालुक्यासह मौदा तालुक्यातील अनेक शेतकरी धान पिकाची शेती करतात. सद्यस्थितीत या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना धान रोवणीसाठी काही शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध होत नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पीक पाण्याअभावी मृत पावत आहे. म्हणजे शेतकऱ्यांना शेती करणे अवघड झाली असून शेतकऱ्यांनी जगावे की मरावे असा प्रश्न उपस्थित झाला आहे. या भागात पेंच, तोतलाडोह आणि खिंडसी असे प्रमुख जलाशय असून या जलाशयाचे पाणी शेतकऱ्यांना शेतीच्या उपयोगासाठी देण्यात यावे अशी मागणी रामटेक लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार प्रकाश जाधव यांनी उपविभागीय अधिकारी रामटेक यांना निवेदन देऊन केली आहे. शेतकऱ्यांना जर पाणी मिळाले तर त्यांचे पीक वाचले जाईल व सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी माहिती माजी खासदार प्रकाश जाधव यांनी दिली.
मागणी गंभीर आहे, शेतकऱ्याच्या शेतीचा विषय आहे. मौदा, रामटेक, पारशिवनी हा सगळा जो पट्टा आहे हा भाताच्या शेतीचा पट्टा आहे. पाणी या महिन्याभरात आपण पाहून राहिलेलो आहे की धानाला पाहिजे तेवढा पोषक पाणी झाला नाही आहे आणि त्याच्यामुळं एक गंभीर मागणी होते आहे की हा महिना जो आहे हा भात लावणीचा महिना आहे. सगळ्या घराघरात, गावागावात शेतकरी, शेतमजूर वाट पाहून राहिलेला आहे, परे पिवळे पडलेले आहे आणि यावेळेला सगळा जो मजूर वर्ग आहे त्यांची रोजीरोटी पण बर्बाद झालेली आहे. अशा वेळी आपल्यामध्ये पेंच धरण आहे, खिंडसी आहे आणि मध्य प्रदेशमध्ये जे बनलं ते सुद्धा धरण आहे, ज्याच्यामधून आपण आपल्या तहान भागवण्याचं काम सातत्यानं करत असतो. परंतु आपल्याकडे तोतलाडोह, पेंच आणि खिंडसी इथे उपलब्ध आहे पाणी, प्रमाणाच्या बरोबरीत पाणी आहे आणि म्हणून यावेळेला शेतीला जर पाण्याची मदत शासनाने केली तर या भागातल्या सगळ्या भात शेत्या ज्या आहेत त्या जिवंत होऊ शकतात. आणि असा गंभीर विषय असताना आतापर्यंत पाटबंधारे विभागाने हा निर्णय स्वतःहून घेतला पाहिजे होता, हे त्यांचं कर्तव्य आहे. कारण पाणी असताना शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध नाही अशा वेळेला त्यांनी पाणी देणं हे त्यांची जबाबदारी आहे, त्यांची ड्युटी आहे, त्यांनी ती पार पाडली नाही. आणि म्हणून मग पाणी सोडल्यानंतर खऱ्या अर्थानं पाणी शेतकऱ्याच्या धुऱ्यापर्यंत जाण्यासाठी पाणी वाटप संस्था ज्या आहेत त्या संस्थासुद्धा त्यांच्या अंतर्गत आहेत, त्यांनी बनवलेल्या त्या संस्था आहेत. आता आज उद्यामध्ये संस्थेची बैठक होणार आहे, आम्हाला कळलं आणि त्याच्यामुळे आम्ही इथे SDO साहेबांना सांगायला आलो की मॅडम तुम्ही मध्यस्थी करा, त्यांना पाणी देण्यासाठी पाणी उपलब्ध असताना कोणतेही कारणं न सांगता शेतकऱ्याची भात शेती वाचली पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला जर 2 दिवसामध्ये व्यवस्थित निर्णय नाही मिळाला तर शेतकऱ्याचं जन आंदोलन मोठ्या प्रमाणात उभं होईल आणि आम्ही भात शेती कोणत्याही किमतीत बर्बाद होऊ देणार नाही, अशा निष्कर्षावर आम्ही आता या ठिकाणी आलो.
MAHANEWS 7 करिता प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with DJ. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी। साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, 4 AC 2 BHK cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on 9325305344 पर या कॉल करें 7972585197 पर।